मीने, आज प्रॅक्टिसला येऊन ना लई गोड वाटतंय बघ.
तुला वाटतंय गोड? माझ्या पायाला येतील फोड.
का ग, काय झालं?
काय झालं? काय नाही झालं, विचार. थांब तुला दाखवते.
काय? काहीच नाही तिकडं.
अंजे, अगं दिसलं का नाही?
हा, नाही दिसलं.
तुला दिसणार पण नाही.
का?
अगं तिकडे काय नाही तर तुला काय दिसणार आहे? अंजे,
तुला सकाळ सकाळी मीच भेटले का? बरं मीने, मी काय म्हणत होते,
काय म्हणतो ते अंजे?
झालं का तुझं दाताड काढून?
मग आता नाही काढत, बोल.
राहुल्या ना दाढीमध्ये एवढा चांगला नाही दिसत.
नाही राहुल तसं दाढीमध्ये चांगला दिसतो, पण दाढी बोकडासारखी नसली पाहिजे.
पण ना दाढी केल्यावर ना एकदम रुबाबदार फौजीसारखा दिसतो बघ.
अगं पण अंजे, मी काय म्हणते, दाढी करायची का नाही हा त्याचा प्रश्न आहे ना. तू काय एवढा विचार करते? मला माहिती आहे तुला तो आवडतो ना. तू सांग की, ऐकल तो.
मी काय नाही सांगणार, माझं कशाला ऐकल तो, मला नाही आवडत तो.
मनाच्या वरवर ना, मनात तर आहेच की. मला सगळं दिसतंय अंजे. बरं चल, तुझा मजनू वाट बघत असेल.
तू ना लई चाबरी झाली मीने तुझ्या तर. ए वैभ्या, असं का बसलाय?
मग कसं बसू?
अरे तसं नाही, हा राहुल असं का बसलाय? तुम्हाला प्रॅक्टिस नाही करायची का आज?
अगं मला करायची, पण हा रावल्या येत नाही ना.
का? आता याला काय झालं?
अगं मी त्याला एवढंच म्हणलो का तू ती वाढलेली दाढी काढून टाक, पण तो नाही म्हणतोय. म्हणतो का दाढी काढली तर प्रॅक्टिसलाच नाही येणार. आता तूच मला सांग, 15 ऑगस्ट 2 दिवसावर आलाय आणि आपल्या प्राथमिक शाळेची 15 ऑगस्टची तयारी कोण करते? रावल्याच करतोय ना. मग तिथे का असं जाणार का?
ए वैभ्या, तुला मी एकदा सांगितलं ना मी दाढी काढणार नाही म्हणून, तुला कळत नाही का?
बघ कसा रगेलो आणि बोलतोय.
थांब, मीच सांगते. ए राहुल्या, आता सगळं नीट झालंय ना, मग तू असं का करतोय? आणि गावातले लोक तुला किती मानतात, मग तू असं जाणार का त्यांच्यासमोर?
हां, मी असाच जाणार. आणि तुला काय करायचं आहे का? मी कसा का जायना? तू कोण सांगणारी? तू प्रॅक्टिसला आलाय ना, प्रॅक्टिस कर आणि जा घरी.
बर, मग मला पण नाही करायची प्रॅक्टिस. चल ग मीने.
जा जा. वैभ्या, अंजी गेली का रे?
वैभ्या, सांग लोकांना चालले मी.
जा जा. आणि तुला कोणी बोलवलं इकडं? चिडके.
राहुल्या आता लय.
अंजे, कसा वाटला माझा प्रँक?
चांगला वाटला. चालले मी. मीने, तुला हे सगळं आधीपासून माहित होतं ना?
अगं आधी नव्हतं माहित, आत्ता माहित झालं.
कळलं. राहू दे.
अगं ए अंजे,
कसा वाटला प्रँक?
थांब की, थांब.
सर.
अगं अंजे, अगं मस्करी केली मी, लगेच रागवायचं वय?
मी का रागू?
मी का रागू? बर, सॉरी बोलतोय ना, सॉरी. आणि तसं पण मी तुला दाढीत आवडत नव्हतो म्हणून मी दाढी केली, यात माझी काय चूक?
नाही, तुझं काही नाही चुकलं. आणि तुला कोणी सांगितलं मला तो दाढीत नाही आवडत म्हणून?
मला सगळं कळतं तुझ्या मनातलं.
राहू दे.
बर ते जाऊ दे, तुला माझा न्यू लुक नाही आवडला वाटतं? हा,
आवडला की एकदम रुबाबदार फौजेसारखा दिसतोय.
असं? बर चला आता प्रॅक्टिसला
चल.
चला,
मीने, वैभ्या, चला की.
हा आले. हा वैभ्या काय बाणा मारतोय ना बघते.
लवकर या.
मी नाही, थांब ना.
काय आला
आणि काय आला, काय काय आला?
वैभ्या, तू जर असंच बोलणार असेल ना तर चालले मी.
अगं नाही, असं नाही बोलत. बस, काहीतरी महत्वाचं बोलायचं.
मी नाही एक विचारू का?
एक कशाला, दोन्ही विचार.
हा विचारतो.
थांब, नको विचारू.
का?
एक विचारायला जाशील आणि 10 विचारशील.
अगं नाही, एकच विचारितो.
बरं बोल.
मी नाही तो मला त्या दिवशी राखी का नाही बांधली?
ए वैब्या, काय पण विचार नको करू. अरे तुला राखी बांधली असती तर तू माझा भाऊ झाला असता. प्रश्न विचारून माझं डोकं खाल्लं असतं. त्यापरीस तू असाच बरा आहे.
एवढंच? अजून काय नाही वाटत?
ए माकडा, एवढंच, अजून काय असणार आहे?
बरं ते जाऊ दे, अजून एक विचारू का?
विचार.
मी मागच्या वेळेस कट मारला होता तर तुला आवडला नव्हता ना? या वेळेस कोणता कट मारू?
तू ना घमेला कट मार.
गम्याला? पण हा गम्याला कट कसला असतोय?
डोक्यावर घमेला ठेवा आणि कट मार.
हा मी नाही, तू बारीकपणात असाच कट मारत असशील ना?
ए सोंग्या, मी चालले प्रॅक्टिसला, नाही तर तू कवर आहे अशाच बाणा हानीत बसशील.
बरं थांब, मी पण आलो.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. तिरंगे को एक साथ सलामी देंगे, सलामी दो.
अरे बाळा, असं नाही करायचं. व्यवस्थित सल्यूट मार बरं. आपला देशाचा तिरंगा येतो. तुमच्या सरांनी शिकवलं नाही वाटतं.
माहित आहे तुला किती येतं ते.
व्यवस्थित करायचं. आता कळलं ना? कर बरं.
अंजे, त्याला मी सांगणारच होतो पण तू मध्ये आलीस. पण मला हे कळना, मी याला एवढं सांगितलं पण याला जमलंच नाही. पण तू एकदा सांगितलं आणि त्याला कसं काय जमलं बरं?
अरे मी त्याला एवढंच सांगितलं की हा फक्त झेंडा नाही, आपल्या देशाची शान आहे. आणि हा तिरंगा फडकत राहावा ना म्हणून अनेकांनी आपला प्राणांचा त्याग केला. आणि हे सेल्यूट म्हणजे त्यांच्या महान कार्याला दिलेली मानवंदना आहे.
अंजे, तुला भारी समजून सांगितलं त्याला. I am proud of you.
अरे मी काय नाही केलं, आपल्या क्रांतिकारांनी ना आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून जे काही केलंय ना त्याची जाणीव करून दिली.
खरं आहे तुझं. अगं आपण म्हणून तर नाटक बसवतोय, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला आपल्या क्रांतिकारांबद्दल माहिती पाहिजे, त्यांच्या प्रत्येक कार्याबद्दल माहिती पाहिजे. आणि वैभ्या, उद्या आपला कार्यक्रम जोरात करायचा बघ.
हा.
ए ऐका रे सगळ्यांनो, उद्या सकाळी लवकर उठायचं बरं का. चिन्या, तू या सगळ्यांचा लीडर आहे. त्या पुरी नाही ना आल्या, त्यांना पण सकाळी लवकर उठव.
ते उठतील लवकर, आधी तू उठ.
ए मिने, तू माझा नका लय विचार करू. मी आज जर ठरवलं ना आज रात्री झोपायचं पण नाही.
आणि सकाळी उठायचं बी नाही.
मग तू ये ना उठवायला.
आडलंय माझं खेटात. तुला उठायचं तर उठ, नाही तसंच उठताना पडून राहा.
भारत माता की अय चिली पिली, जावा घरी आणि सकाळी लवकर यायचं काय. चला जावा. अरे चला, चला, बाय बाय. सकाळी लवकर या काय.
राहुल्या ऐक ना,
काय
उद्या कार्यक्रम झाल्यावर ना तुझ्यासोबत थोडं बोलायचंय.
कार्यक्रम झाल्यावर? नको नको, आत्ताच बोल जे काय बोलायचं ते.
आत्ता नको, उद्या सांग.
बर ओके, तू म्हणशील तसं.
जाऊ मग आता?
जा की.
खरंच जाऊ?
नाही, खोटं खोटं जा.
झालं तुमचं?
चल जाते.
राहुल्या, अरे मला एक प्रश्न पडलाय.
कसला प्रश्न पडला?
अरे आपला देश जेव्हा गुलामगिरीत होता तेव्हा तो लोकांचं जीवन कसं होतं ना. अरे कशाचं स्वातंत्र्य नव्हतं त्यांना. अरे ते इंग्रज म्हणतील तसंच राहायचं, तसंच वागायचं. अरे आपल्याच देशात येऊन आपल्यावरती राज्य केलं त्या इंग्रजांनी.
वैभ्या, तवा ना आपल्या लोकांचा विचार एकत्र नव्हता, म्हणून इंग्रजांनी आपल्या देशात ना 150 वर्ष राज्य केलं. हां, पण या 150 वर्षात ना कित्येक क्रांतिकारी जन्माला आले आणि फक्त आणि फक्त आपला देश स्वतंत्र व्हावा म्हणून लढले. आपल्या प्राणाचा विचार पण नाही केला, फक्त आणि फक्त आपला देश स्वतंत्र झाला पाहिजे म्हणून लढले. वैभ्या, पण तू एक विचार केला का, तवा जर ते लढले नसते तर आज आपलं काय झालं असतं?
राहुल्या, अरे मी पण त्या काळात पाहिजे होतो रे. एका एका इंग्रजाच्या गोळीच घातल्या असते बघ.
एवढं सोपं असतं तर मग आपण इतकी वर्ष गुलामगिरीत राहिलो असतो का?
हा, पण जेव्हा आपले सर्व क्रांतिकारी एकत्र आले ना, तेव्हा इंग्रज आपला देश सोडून पळून गेले.
आईला राहुल्या, तो आपल्या क्रांतिकारकांची सगळी पुस्तकं वाचल्यात ना, त्यांचा सगळा इतिहास माहिती आहे तुला.
हा, वाचलाय मी. आणि जेव्हा मी आपल्या देशातल्या थोर क्रांतिकारकांचा इतिहास वाचतो ना, तेव्हा माझं रक्त उसळतं बघ वैभ्या. आणि म्हणून मला आर्मीत जायचं आणि आपल्या देशाची सेवा करायची. वैभ्या, उद्या आपला कार्यक्रम ना जोरात झाला पाहिजे.
हा, उद्याचा आपला कार्यक्रम ना एकदम दणक्यात होणार बघ. राहुल्या, मला वाटतंय ना मी आपण उद्या भाषण केलं पाहिजे.
हां, भाषण कर, पण स्वप्नात कर, खरोखर नको करू.
हा, तू झोप, मी भाषणाची तयारी करतो.
मी तर झोपणारच आहे. तुझं कीर्तन केव्हा संपायचं?
झोप. आईला पण मी कोणतं भाषण घेऊ? हा, भारत माता की जय.
झोप.
वंदे वंदे भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय। वंदे मातरम। जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान। भारत माता की जय। भारत माता की जय।
तर मुलांनो, या वर्षीचे ध्वजारोहण अंजली आणि राहुल करणार आहेत, कारण ते लवकरच आर्मीमध्ये भरती होणार आहेत. तर त्यांना मी विनंती करतो, त्यांनी ध्वजारोहणासाठी पुढे यायचंय. चला.
एक साथ सावधान, एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो.
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की वंदे वंदे.
मी राहुल विनंती करते की 15 ऑगस्ट निमित्त त्यांनी आपले दोन शब्द व्यक्त करावे.
आज 15 ऑगस्ट म्हणजेच आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिवस.
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झाले. खरं तर आपल्याला स्वातंत्र्य मिळणं एवढं सोपं नव्हतं.
यासाठी हजारो लाखो क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि तेव्हा कुठे आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालं.
शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, बाबू गेनू यासारख्या हजारो लाखो क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले.
आणि त्यांच्या बलिदानावर आपला राष्ट्र उभा आहे, आपला देश उभा आहे. त्यांनी केलेल्या त्यागामुळे आपला देश उभा आहे. एक दिवस भगतसिंग यांच्या घरच्यांनी भगतसिंग यांना विचारलं होतं की बाबा, आपण आता लग्न करूया तुझं. ते काय म्हणाले माहितीये? ते म्हटले नाही,
आधी मला माझ्या देशाच्या पायातल्या बेड्या सोडवू द्या, नंतर माझ्या लग्नाच्या बेड्या माझ्या हातात बांधा.
मेरी दुल्हन मेरी दुल्हन तो मेरी दुल्हन नहीं होगी, मेरी दुल्हन तो मेरी दुल्हन नहीं होगी, मेरी दुल्हन तो मेरी आजादी होगी, असं भगतसिंग यांचं वाक्य होतं.
वो भी दिन आएगा, कभी वो भी दिन आएगा कि जब हम सब आजाद होंगे, ये जमीन भी अपनी होगी और ये आसमां भी अपना होगा. हे विचार करून प्रत्येक क्रांतिकारी आपल्या देशासाठी लढले. जेव्हा भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव या तिघांना फाशी दिली तेव्हा त्यांना त्यांची शेवटची इच्छा काय त्यांना विचारलं गेलं. ते काय म्हणाले माहितीये? सुखदेव म्हणाले की या भारतातून इंग्रज पहिल्यांदा बाहेर गेले पाहिजे. ही त्यांची शेवटची इच्छा होती. असे होते आपले क्रांतिकारी, आपल्या देशाचे खरे हिरो. हिरो हिरो म्हटलं की आपल्याला आठवतो तो पिक्चर मधला हिरो, पण आपण हे विसरतो की हे क्रांतिकारी म्हणजेच आपल्या देशाचे खरे हिरो आहेत असं मला वाटतं. तर आपण यांच्याकडून प्रेरणा घेऊन आपल्या गावासाठी आणि आपल्या देशासाठी काय करता येईल, काय चांगलं करता येईल याचा आपण नक्की विचार केला पाहिजे.
एवढंच बोलून थांबतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.
धन्यवाद राहुल. आता मी अंजलीला विनंती करते की तिने आपले दोन शब्द व्यक्त करावे.
सर्वप्रथम सर्वांना 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सगळे आज इथे जमलोय आपल्या भारत देशाचा स्वतंत्र दिवस साजरा करण्यासाठी. पण ना, ही फक्त एक तारीख नाहीये. 15 ऑगस्ट ही अस्मिता, अभिमान आणि बलिदानांची आठवण करून देणारा दिवस आहे. 1947 साली या दिवशी ब्रिटिशांच्या सत्तेपासून आपल्याला मुक्तता झाली. तेव्हा हे स्वातंत्र्य आपल्याला लगेच नाही मिळालं, कारण त्यासाठी हजारो क्रांतिकारांनी आणि शूरवीरांनी आपलं आयुष्य, आनंद आणि वेळ पडल्यास प्राण देखील अर्पण केलं. हां, तर तुम्हाला मी एक स्टोरी सांगते छोटीशी. आपला पहिला भारतीय IPS officer महिला माहिती का कोण आहेत? 1972मध्ये जेव्हा फारशा महिला पोलिसात नव्हत्या तेव्हा पहिला IPS अधिकारी बनल्या किरण बेदी. त्यांनी दाखवून दिलं, कठोर शिस्त, निष्ठा आणि लोकसेवा हेच देशसेवेचं खरं मंत्र आहे. आणि आपण पण अशीच देशसेवा केली पाहिजे. त्यासाठी योग्य ते शिक्षण घेतलं पाहिजे. आणि हो, आपण ना झोपेत पडलेल्या स्वप्नांच्या पाठीमागे न धावता आपल्याला झोपू न देणाऱ्या स्वप्नांच्या पाठीमागे धावायचं आणि योग्य शिक्षण घ्यायचं आणि योग्य संस्कार घ्यायचे. आणि आपला स्वातंत्र्य दिवस जसं साजरा करतो तसं रोज आपल्या देशसेवेसाठी कार्य करायचं आणि एक सुजाण नागरिक बनून आपल्या भारत देशाला विकसनशील भारतापासून विकसित भारत बनवला पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद अंजली. आता आपण आपल्या गावातले उद्योजक बंटीभाऊ भोसले यांना मी विनंती करते की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. अंजली, खूप खूप सुंदर, खूप सुंदर. मलाही एकूण एक शब्द जसा अंजली म्हटल्या ते वाटतं. हा. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळून <clears throat> आपल्या भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि आपण सगळे आझाद झालो. तर आज ह्या दिवशी आपल्याला आझाद होऊन 80 वर्ष झालेत, 79 वर्ष झालेत. आपल्यासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी खूप जणांनी बलिदान दिले. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बंटी भाऊ.
तर मुलांनो, आपल्या गावचे उद्योजक बंटी भाऊ यांनी खाऊची व्यवस्था केलेली आहे. राहुल, सर्वांना खाऊ वाटप करायचं आहे आणि आपला कार्यक्रम इथेच संपला असं मी जाहीर करतो. Thank you.
राहुल्या, अरे तुला काय झालं एवढं खुश व्हायला?
वैभ्या, अंजीनं आज घड्याळ घातले.
अरे तिना घड्याळ घातले, मग तू काला एवढा चेकळतो
जाऊ दे, तुला नाही कळायचं.
का?
काय नाही.
वैभ्या, मी आलोच.
जा.
काय
बोलायचंय.
बोल की मग.
नाही, इथं नको, बाहेर जाऊ कुठंतरी.
बाहेर कुठं?
डांभुर्ण्याला जाऊ, चल.
बर चल.